राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जनगणनेच्या पहिल्या टप्प्यासाठी केंद्र सरकारकडून अधिसूचना जारी. सरकारी नोकरीचं आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या टोळीवर ईडीचे छापे. प्रसिद्ध साहित्यिक ज्ञानरंजन यांचं मध्य प्रदेशात जबलपूरमध्ये निधन. ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ पद्मभूषण डॉक्टर माधव गाडगीळ यांचं निधन. आणि जगभरातल्या साठपेक्षा जास्त संस्थांच्या सदस्यत्वातून अमेरिकेची माघार. केंद्र सरकारनं जनगणनेच्या पहिल्या टप्प्यासाठी अधिसूचना जारी केली. यावर्षी एक एप्रिल ते तीस सप्टेंबर या कालावधीत देशातली सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये घरांची गणना करण्यात येईल. त्याआधीचे पंधरा दिवस नागरिकांना स्वतःहून या घरांच्या गणनेची माहिती देता येईल. दुसऱ्या टप्प्यात सत्तावीस मध्ये होईल. मोबाईल ॲपद्वारे केली जाणारी ही देशातली पहिलीच जनगणना असेल. ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं देशभरात सरकारी नोकरीचं आमिष दाखवणाऱ्या एका टोळीचा शोध सुरू केलाय. सहा राज्यांमधल्या तेरा शहरांमध्ये जवळजवळ पंधरा ठिकाणांवर छापे टाकलेत. बिहार, पश्चिम बंगाल, केरळ, तमिळनाडू, गुजरात आणि उत्तर प्रदेशात हे छापे टाकण्यात आले. ही टोळी बनावट ईमेल खात्यांचा वापर करून तसंच अधिकृत सरकारी डोमेनची हुबेहूब नक्कल करून नोकरीचं बनावट पत्र पाठवत होती. यावर विश्वास बसावा यासाठी काही जणांना सुरुवातीचे दोन ते तीन महिने पगारही देण्यात आल्याचं ईडीनं म्हटलंय. आधी हा घोटाळा भारतीय रेल्वे विभागाच्या नावानं सुरू असल्याचं उघडकीला आलं होतं. मात्र त्यानंतर वन विभाग, टपाल, प्राप्तिकर, उच्च न्यायालय, सार्वजनिक बांधकाम विभाग यासह चाळीसपेक्षा जास्त सरकारी संस्था आणि विभागांच्या नावानं हा घोटाळा सुरू असल्याचं ईडीला आपल्या तपासात आढळून आलंय. I pack या राजकीय सल्लागार संस्थेचे प्रमुख प्रतीक जैन यांच्या कोलकाता इथल्या निवासस्थानी ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं आज छापा टाकला. काही वर्षापूर्वी कोळसा तस्करी प्रकरणी ही कारवाई केल्याचं ईडीनं म्हटलंय. प्रतीक जैन यांच्या निवासस्थानाची आणि कार्यालयाची झडती ईडीचे अधिकारी घेत आहेत. दरम्यान पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि कोलकाता पोलीस आयुक्त मनोज वर्मा हे प्रतीक जैन यांच्या निवासस्थानी पोहोचले असून प्रतीक जैन हे तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते असून जैन यांच्या घरातून उमेदवार यादीसारखी कागदपत्र ईडी जप्त करत असल्याचा आरोप बॅनर्जी यांनी केलाय. सोमनाथ स्वाभिमान पर्वाच्या प्रारंभानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सर्व देशवासियांना शुभेच्छा दिल्यात. देशाच्या सुपुत्रांनी कधीही आपली तत्व आणि नीती याच्याशी तडजोड केली नाही याचं स्मरण करणारा हा दिवस असल्याचं प्रधानमंत्री यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलंय. जानेवारी एक हजार सव्वीसला सोमनाथवर पहिला हल्ला झाला. वारंवार हल्ले होऊनही भक्तांच्या श्रद्धेच्या जोरावर सोमनाथ मंदिराची पुनर्बांधणी होत असल्याचं त्यांनी म्हटलंय.
प्रसिद्ध साहित्यिक ज्ञानरंजन यांचं काल मध्य प्रदेशात जबलपूर इथं निधन झालं. ते नव्वद वर्षांचे होते. महाराष्ट्रात अकोला इथं एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छत्तीस रोजी ज्ञानरंजन यांचा जन्म झाला. शिक्षण आणि नोकरीनिमित्त महाराष्ट्र, राजस्थान, दिल्ली, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशात त्यांनी काम केलं. ज्ञानरंजन यांचे अनेक कथासंग्रह प्रसिद्ध असून कबाडखाना या त्यांच्या पुस्तकामुळे त्यांना विशेष ओळख मिळाली. तसंच पहल या मासिकाचं संपादन त्यांनी अनेक वर्ष केलं. साहित्यभूषण, मध्य प्रदेशाच्या साहित्य परिषदेचा पुरस्कार, शिखर पुरस्कारासह अनेक पुरस्कारांचे ते मानकरी आहेत. जबलपूर इथं त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांचं काल रात्री पुण्यात दीर्घ आजारानं निधन झालं. ते त्र्याऐंशी वर्षांचे होते. भारताच्या पर्यावरणविषयक संशोधन आणि संवर्धन धोरणाला आकार देण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली. आपल्या सहा दशकांपेक्षा जास्त वैज्ञानिक कारकिर्दीत पर्यावरणाबाबत जाणीव जागृती निर्माण करण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
माधव गाडगीळ यांनी पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयात जीवशास्त्र या विषयात पदवी मिळवली. त्यानंतर मुंबई विद्यापीठातून प्राणीशास्त्रात पदव्युत्तर पदवी आणि एकोणीसशे एकोणसत्तर साली हार्वर्ड विद्यापीठातून पीएचडी केली. हार्वर्डमध्ये त्यांनी गणितीय पर्यावरणशास्त्र आणि प्राण्यांच्या वर्तनावर काम केलं. भारतात परतल्यावर ते बंगळुरू इथल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या संस्थेत रुजू झाले. संस्थेच्या पर्यावरण विज्ञान केंद्राचे ते संस्थापक होते. निवृत्तीनंतर ते पुण्यातली आघारकर संशोधन संस्था आणि गोवा विद्यापीठातल्या शैक्षणिक उपक्रमांमध्ये सहभागी झाले. गाडगीळ यांनी प्रधानमंत्र्यांची वैज्ञानिक सल्लागार परिषद, राष्ट्रीय सल्लागार परिषद आणि राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणासह अनेक उच्चस्तरीय राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये काम केलं. पश्चिम घाटातली जैवविविधता जपण्यासाठी आणि त्यांचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी डॉक्टर माधव गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखालच्या तज्ज्ञ समितीने तयार केलेला गाडगीळ अहवाल महत्वाचा ठरला. जागतिक जैवविविधतेचं आकर्षण केंद्र असलेल्या पश्चिम घाटावरच्या त्यांच्या मोलाच्या कामगिरीबद्दल दोन हजार चोवीस मध्ये संयुक्त राष्ट्रांनी गाडगीळ यांना चॅम्पियन्स ऑफ the earth या पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. संयुक्त राष्ट्रांचा पर्यावरण क्षेत्रासाठीचा हा सर्वोच्च सन्मान आहे. गाडगीळ यांनी दिस फिशर्ड लँड आणि इकॉलॉजी अँड इक्विटी यासारख्या प्रभावी पुस्तकांचं लेखन आणि सहलेखन केलं. त्यांचे दोनशे पन्नास पेक्षा जास्त शोध निबंध प्रकाशित झाले आहेत. डॉक्टर माधव गाडगीळ यांना भारत सरकारने एकोणीसशे एक्याऐंशी मध्ये पद्मश्री आणि दोन हजार सहा मध्ये पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. तसंच शांती स्वरूप भटनागर पुरस्कार, वोल्वो पर्यावरण पुरस्कार आणि पर्यावरण क्षेत्रातल्या कामगिरीसाठी टायलर पुरस्कार यासारखे अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं.
राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी माधव गाडगीळ यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी त्यांच्या श्रीलंका दौऱ्याच्या पहिल्या दिवशी राजकीय आणि लष्करी अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय बैठक घेतली. भारत आणि श्रीलंका यांच्यातले द्विपक्षीय संबंध, प्रादेशिक सुरक्षा, लष्करी देवाणघेवाण आणि श्रीलंकेच्या लष्कराला समर्थन देण्याबाबत यावेळी चर्चा झाली. जगभरातल्या साठपेक्षा जास्त संघटनांमधलं अमेरिकेचं सदस्यत्व अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रद्द केलं आहे. या संस्था कालबाह्य आणि अमेरिकेच्या हिताविरुद्ध असल्याचा ट्रम्प यांचा दावा आहे. यापैकी एकतीस संस्था संयुक्त राष्ट्रांच्या आणि पस्तीस इतर संस्था आहेत. यात Intergovernmental Panel on Climate Change, U N Department of Economic and Social Affairs, U N Population Fund, International Solar Alliance याचा समावेश आहे. अमेरिकेबरोबरचे आपले संबंध बिघडले असून इतर देशांशी व्यापारी संबंध आपण सुरूच ठेवू, असं व्हेनेझुएलाच्या अंतरिम अध्यक्ष डेल्सी रॉड्रिग्स यांनी म्हटलंय. त्या सरकारी वाहिनीवरून देशवासियांना संबोधित करत होत्या. व्हेनेझुएलाच्या निर्यातीपैकी एकाहत्तर टक्के निर्यात ही आठ देशांना होते. यातली पंचवीस टक्के अमेरिकेत होत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. बांगलादेशाची राजधानी ढाका इथं काल रात्री बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीशी संबंधित संघटनेच्या एका नेत्याची हत्या झाली. अजीजुर रहमान मुसाबीर असं या नेत्याचं नाव आहे. कारवान बाजार व्हॅन मालक संघटनेचे पदाधिकारी अबू सुफियान या हल्ल्यात जखमी झाले. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी ढाका इथं फाउंटन चौकात निदर्शनं केली. नेपाळचे ऊर्जा आणि जलसंपदा मंत्री कुलमन घिसिंग यांनी काल आपल्या पदाचा राजीनामा दिला. प्रधानमंत्री सुशीला कार्की यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केल्यावर घिसिंग यांनी पत्रकार परिषद घेऊन यापुढचा आपला राजकीय प्रवास सुरूच राहील असं स्पष्ट केलं. प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ किंवा शीतपेयांचं सेवन केल्यानं कर्करोगाचा धोका वाढतो, असा संशोधन अहवाल ब्रिटिश मेडिकल जर्नलमध्ये प्रसिद्ध झाला आहे. Potassium sorbate, potassium metabisulphite, sodium nitrite, potassium nitrate, acetic acid यासारख्या अन्नपदार्थांना दीर्घकाळ टिकवून ठेवणाऱ्या रसायनांमुळे कर्करोगाचा धोका वाढतो, असं यात म्हटलं आहे.
ऑस्ट्रेलियानं ॲशेस ही क्रिकेट मालिका चार एक न जिंकली. गुरुवारी झालेल्या अखेरच्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं इंग्लंडवर पाच गड्यांनी विजय मिळवला. दुसऱ्या डावात अखेरच्या दिवशी इंग्लंडचा संघ तीनशे बेचाळीस धावा काढून सर्वबाद झाला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जनगणनेच्या पहिल्या टप्प्यासाठी केंद्र सरकारकडून अधिसूचना जारी. सरकारी नोकरीचं आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या टोळीवर ईडीचे छापे. प्रसिद्ध साहित्यिक ज्ञानरंजन यांचं मध्य प्रदेशात जबलपूरमध्ये निधन. ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ पद्मभूषण डॉक्टर माधव गाडगीळ यांचं निधन. आणि जगभरातल्या साठपेक्षा जास्त संस्थांच्या सदस्यत्वातून अमेरिकेची माघार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.